अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अण्णासाहेब पाटील यांच्या बेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त अखिल भारतीय मराठा महासंघ सिंहगर्जना ग्रुप पंढरपूर शहर व तालुका यांच्या वतीनं जिल्हाध्यक्ष अर्जुन अर्जुन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी अण्णासाहेब पाटलांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. याच अनुषंगानं रक्तदान शिबिराचं आयोजनही करण्यात आलं होतं. त्याचबरोबर मराठ्यांसाठी मार्गदर्शिका ठरणारं आजचा निश्चय पुढचं पाऊल या पुस्तकाचं प्रकाशनही करण्यात आलं. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून शिवाजी काळुंके हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, वसंत नाना देशमुख, नागेश भोसले, किरण भोसले, गणेश जाधव, माऊली काळे, निलेश कोरके, आकाश पवार हे उपस्थित होते. याचबरोबर या कार्यक्रमास मराठा महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.